मित्रांनो, आता थोड्याच वेळापूर्वी एक दिवस, 2 तास, 1 तास, 23 तास, हे 3 तासापूर्वी न्यूज कव्हर केलेली आहे. न्यूज काय आहे ती तुम्ही वाचा की Meta apologies for Mark Zuckerberg 2024 poll loss remark. आता या एका मुद्द्यावरती ना की सध्याचे जे न्यूज चॅनल आहे किंवा दर 2 तासाला एक न्यूज कव्हर करणारे एक कार्टल आहे, त्यांनी ही न्यूज अशी पेटवलेली आहे नाही का, म्हणजे लोकांना माहीत पण नाही आहे की काय चाललेलं आहे. यांच्या न्यूजमुळं किंवा यांच्या कव्हर करण्यामुळे लोकांना समजलं की असं काहीतरी झालेलं आहे. विषय काय होता आपण तो थोडक्यात बघूया. जो रोगन म्हणून एक पॉडकास्ट घेतो, पॉडकास्ट करतो, तो युनायटेड स्टेट्समध्ये राहतो. युनायटेड स्टेट्समध्ये हा एक मोठा पॉडकास्ट करणारा व्यक्ती आहे, त्याला खूप लोक फॉलो करतात आणि त्याचा इम्पॅक्ट होतो. जर यावेळेस ट्रम्प निवडून आले युनायटेड स्टेट्सचे प्रेसिडेंट म्हणून, त्याच्यामध्ये ट्रम्पच्या वाट्यामध्ये, यशामध्ये जो रोगनचा पण बऱ्यापैकी वाटा आहे असं म्हणलं जातं. कारण जो रोगनचा जो फॉलोवर आहे तो थोडा थोडा लेफ्टिस्ट, म्हणजे डेमोक्रॅटिक पार्टीचा पण एक मोठा वर्ग आहे की जो जो रोगनला फॉलो करतो आणि रिपब्लिकन पार्टीचा पण फॉलो करतो. सो ट्रम्पना फायदा झाला जो रोगननी त्यांना पॉडकास्ट घेतल्यामुळे. म्हणजे काय झालं की हा व्यक्ती अतिशय इन्फ्लुएन्शियल आहे जो रोगन. सो बऱ्यापैकी मोठे मोठे लोक त्याच्याकडे पॉडकास्टसाठी जात असतात. आपण उदाहरण घ्यायचं म्हणलं तर झिरोधाचे फाउंडरनी सुद्धा बघा पॉडकास्ट सुरू केला. का चालू केलंय तर त्यांना पण आता एक इन्फ्लुएन्शियल फिगर व्हायचं आहे, कारण झिरोधा ओनर कोणालाच माहित नाही कोण आहे हा, लोकांमध्ये प्रसिद्ध पण पाहिजे ना. सो आता पॉडकास्ट करायचा, मग पॉडकास्ट सुरू केला की मोठमोठे कंपनीचे ओनर, स्वतः प्राईम मिनिस्टर त्यांच्या पॉडकास्टवरती आले. म्हणजे काय, हा व्यक्ती किती लोकांपर्यंत रीच देतोय तुम्हाला, लोकांचं मत आपल्याला परिवर्तन करता येतं. म्हणून ह्या पॉडकास्टवाल्यांचा एक धंदा चांगला चाललेला आहे. आम्ही पण बऱ्याच वेळा विचार करत असतो की आपण पण आता पॉडकास्ट सुरू केला पाहिजे. सो या जो रोगनच्या पॉडकास्टवरती हे Mark Zuckerberg म्हणून जे फेसबुक चालवतात किंवा फेसबुकची स्थापना केलेली, हे Mark Zuckerberg व्यक्ती गेले. आता हे व्यक्ती त्याच्या ज्या कामामध्ये व्यस्त असणार आहे त्यांना थोडीच जगातलं सगळं माहिती आहे, लक्षामध्ये त्यांना थोडीच माहिती आहे कोण काय चाललंय. पण बोलता बोलता आपलं ज्ञान पाजळण्याच्या काय म्हणतात ना ते सवय असते, त्यामुळे त्यांनी आता कसं ही व्यक्ती कालपर्यंत जो बायडन म्हणजे डेमोक्रेटिक पार्टीला सपोर्ट करत होता फेसबुक, पण आता झालं उलट, निवडून आले ट्रम्प. मग काय केलं त्यांनी, ट्रम्पच्या इनॉग्रेशन सेरेमनीमध्ये पैसे देऊ केले, $1 मिलियन आम्ही देऊन टाकतो, तुम्ही सेरेमनी करा, आम्हाला पास पण द्या याच्यामध्ये सेरेमनीला येण्यासाठी वगैरे. सो सत्ता पिपासू किंवा सत्तेच्या जवळ राहण्याचा प्रयत्न हे उद्योगपती करत असतात. तसं जो रोगनच्या पॉडकास्टवरती जेव्हा हा व्यक्ती, आणि लक्षात घ्या हे Mark Zuckerberg वगैरे खूप इन्फ्लुएन्शियल व्यक्ती आहेत आपल्या भारतामध्ये, बरेच व्यक्ती याचे अंधभक्त आहेत की यांनी काहीतरी मोठं, लक्षात घ्या यांचा जो प्लॅटफॉर्म आहे किंवा यांची जी बिझनेस आहे तो आपण आहे.
आपणच त्यांचा बिझनेस आहे, लक्षात ठेवा. भारतामध्ये बरेच लोक आहेत की जे त्यांचा प्लॅटफॉर्म दिवस रात्र वापरतात, तो त्यांचा बिझनेस आहे. पण लोक त्यांचे खूप मोठे चाहते आहेत, ते म्हणेल ते ब्रह्मवाक्य आहे आपल्या इथल्या लोकांसाठी. तर आता जो रोगनमध्ये पॉडकास्टमध्ये बोलता बोलता एका ठिकाणी आपलं ज्ञान दाखवण्यासाठी Mark Zuckerberg बोलून गेले की मागच्या काही काळामध्ये विशेषतः पोस्ट कोविड बरेच देशांमध्ये सत्तांतर झाली, बदल झाला. भारत घ्या म्हणे, भारतामध्ये सुद्धा पास्ट इलेक्शनमध्ये जे इनकम्बंट सरकार होतं, म्हणजे जे सरकार होतं प्रेझेंट, ते पडलं, त्यांचं इलेक्शनमध्ये हारलं. म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की भारतामध्ये जे मोदी गव्हर्नमेंट होतं ते पडलेलं आहे आणि आता नवीन गव्हर्नमेंट निवडून आलेलं आहे. लक्षात घ्या, आपल्या राहुल गांधींना पण हे जास्त नॉलेज असते, म्हणजे त्यांना सुद्धा जास्त माहिती असती पण पॉलिटिक्सची. आता हा व्यक्ती कंपनी चालवते, त्यांना पॉलिटिक्सची माहिती असण्याची एवढी गरज नाही आहे. पण ते मागचे एक वर्ष हे समजतायत की भारतामध्ये सत्तांतर झालेलं आहे आणि भारताचे आता मोदी हे PM नाही आहेत, असं त्यांच्या बोलण्याचा रोख होता. मग त्यानंतर नेटिझननी ती सगळी न्यूज बघा, हे बघा NDTV लगेच कव्हर केलं, लगेच हे Indian Express, India TV news, Zee news, First Post सगळ्यांनी कव्हर केली न्यूज. मग बघा हे असं म्हणलेलं आहे. आता हे असं म्हणणं हे त्यांचा मूर्खपणा आहे किंवा त्यांना माहिती नाही त्या गोष्टीची, त्याला एवढं महत्व नाही दिलं पाहिजे. पण लोकांनी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली की मार्क झुकरबर्गने असं म्हणणं. काही लोक तर इथपर्यंत म्हणायला लागले की बघा Mark Zuckerberg म्हणतोय भारतामध्ये सत्ता बदल झालेला आहे, म्हणजे ह्यांनीच काहीतरी केलेलं आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे काही का रोडा काही कीट नाही का, ते त्या टाईपचं काहीतरी झालंय हे प्रकरण. त्याला एवढं महत्व द्यायला नाही पाहिजे मित्रांनो. आलं लक्षात? असं कोणी पण एक माणूस येतो, एक सोशल, पूर्वी ऑर्कुट होतो, तुम्हाला आठवतंय का? कुठे गेला ऑर्कुट आता? फेसबुकची पण काय फार तुम्ही वापरताय, मी वापरतोय, आपण ऑर्कुट वापरणं बंद केलं, ऑर्कुट बंद झालं. तुम्ही फेसबुक वापरणं बंद करा, फेसबुक बंद होईल. आपण किंमत देतोय म्हणून त्याला किंमत आहे. त्यांनी ब्लॅटंट असे काहीतरी स्टेटमेंट देणं आणि त्यावरती आपल्यातल्या न्यूज मीडियाने ते कव्हर करणं ते तेवढं इम्पॉर्टंट नाहीये, तेवढी गरज त्याला महत्व दिलं नाही पाहिजे. पण आपल्या इथं ते महत्व दिलं जातंय की आपल्या इथे जे आपले मंत्री साहेब पण आहे ते पण त्याच्यावरती लगेच रिॲक्ट करतायत, ते इम्पॉर्टन्स नाही दिलं पाहिजे या गोष्टींना. आलं लक्षामध्ये? तो अमेरिकेत बसून तिथं काहीतरी बोलला एका पॉडकास्टवरती जो की 2 तासाचा आहे, त्यामध्ये बोलता बोलता एखादं वाक्य बोलला, ते घेऊन इथे गोंधळ घालणं किंवा इथे त्याचा इश्यू क्रिएट करणं हे झुकरबर्गला जास्त किंमत दिल्यासारखं होतंय आणि आपण ते नाही दिलं पाहिजे वस्तुस्थिती. भले तो मोठा असेल, अमेरिकेत आहे, त्यांचं पॉलिसीज आहेत तशा, भारतामध्ये आपण त्यांना फॉलो करतो, त्यामुळे त्यांचं एक ॲप चालून गेलं वगैरे, पण उगीच डोक्यावर घेणं काही फारसं मला तरी महत्त्वाचं वाटत नाही. आणि तुम्ही पण तुमचं ओपिनियन सांगा याच्यावरती, एवढं ह्याला महत्त्व दिलं पाहिजे का? कारण झुकरबर्ग काही देव नाहीये, त्याच्याकडनं चूक होऊ शकते, त्याला पण माहीत नसेल की बाबा कोण जिंकलंय भारतामध्ये, सो चूक होऊ शकते. ठीक आहे, पुढे अशीच एक न्यूज आहे, ती म्हणजे अफगाण क्वाडमध्ये भारताला समावेश करून घ्या असं रशियानं म्हणलेलं आहे. आता कोण आहे तर हे सर लॅव्हरोव म्हणून आहेत, हे की त्यांची विदेश नीती बघतात रशियाची, त्यांनी हे बोललेत एका ठिकाणी आणि मग त्याची न्यूज झाली. मग हे अफगाण क्वाड काय आहे? म्हणजे बऱ्याच लोकांना हे अफगाण क्वाड हे पहिल्यांदाच ऐकलं असेल. तर हे रशिया, चायना, पाकिस्तान आणि इराण या देशांनी एकत्र येऊन अफगाणिस्तानसाठी काहीतरी करणं म्हणजे अफगाण क्वाड असं त्यांनी काहीतरी सुरू केलेलं आहे. SCO Shanghai cooperation जे आहे ऑर्गनायझेशन, त्याच्यामध्ये पण अफगाणसाठीचा एक कॉर्नर होता, पण तालिबानना टेक ओव्हर केल्यानंतर त्याचं काही महत्त्व राहिलेलं नाही. आता अफगाणिस्तानच्या मुद्द्यावरती हे एक क्वाड आहे, जे की यामध्ये अफगाणिस्तान नाही आहे, हे जे रशिया, चायना, पाकिस्तान आणि इराण हे आता अफगाण क्वाड यांनी बनवलेलं आहे. आता मुद्दा लक्षात घ्या की ते भारताला का इन्व्हॉल्व करा असं म्हणतात. त्याचं रिझन असं आहे की यामध्ये बघा, इथे डेमोक्रेसी नाही, इथे डेमोक्रेसी नाही, इथे डेमोक्रेसी नाही, इथे डेमोक्रेसी नाही, इथे मिलिटरी डिक्टेटरशिप आहे, इथे कम्युनिस्ट एकच पार्टी आहे, इथे एकच प्रेसिडेंट आहे, तोच कायम आहे, आणि इराणमध्ये एक धार्मिक गुरु सध्या सत्ता चालवतोय. सो जगामध्ये जेव्हा हे देश काय बोलतात ना, तेव्हा त्यांना फारसं व्हॅल्यू नसते, कारण त्यांच्याकडे फारसं हे नाहीये, काय म्हणू आपण त्याला, ऑथेंटिसिटी नाहीये. त्यांच्या बोलण्याकडे फारसं जग काही एवढं इम्पॉर्टन्स देत नाही. सो त्या भारताने एक डेमोक्रेटिक आहे, जगातील सर्वात मोठी डेमोक्रेसी, याने जर काही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतली तर ऑब्व्हियसली त्याला पण एक वेटेज येतं. तसंच भारताचे रशिया अफगाणिस्तान बरोबर चांगले संबंध आहेत, रशियाबरोबर चांगले संबंध आहेत, त्यामुळे पण भारताने त्यामध्ये यावं. आणि एक प्रकारे हे जिओ पॉलिटिक्स गेम आहे, कारण भारत जर काही यामध्ये इन्व्हॉल्व झाला तर त्यांच्या ग्रुपमध्ये ताकद वाढेल आणि USला पण एक प्रत्युत्तर दिल्यासारखं होतं, म्हणून हा मुद्दा मांडलेला आहे. आता हे क्वाड कशावरून आलेलं आहे, तर भारत एक क्वाड म्हणून ऑलरेडी एक ग्रुप आहे. हा ग्रुप कोणाचा आहे, तर जपान, ऑस्ट्रेलिया, USA आणि इंडिया यांचा ऑलरेडी एक क्वाड ग्रुप आहे. तुम्ही जर बघितलं, या चार देशांनी मिळून एक क्वाड ग्रुप बनवलेला आहे. याचा उद्देश काय आहे, तर कोऑपरेशन आहे, बरेच त्यांचे विषय आहे, आपण परत एखादा सेपरेट त्यावरती विषय बनवूया, पण ऑन this line only हे अफगाण क्वाड यांनी बनवलेलं आहे. सो याच्यावरती लगेच धडाधड न्यूज आल्या. एक अफगाण म्हणजे रशियन फॉरेन मिनिस्टरने एक स्टेटमेंट काय दिलं आणि त्याच्यावरती हे न्यूज आलेले आहेत. आणि त्यामध्ये बरेच काही करंट अफेअरमध्ये इंटरनॅशनल रिलेशन्स कव्हर करणाऱ्यांनी 10-10 मिनिटाचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. सो आम्ही म्हणलं की आपण पण व्हिडिओ टाकावा आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल आणि तुम्हाला अशा प्रकारे प्रत्येक दिवसामध्ये प्रत्येक छोटी मोठी आंतरराष्ट्रीय संबंधां रिलेटेड काही माहिती तुम्हाला मिळाली, तर तुम्हाला ते अपडेट पाहिजे असतील तर आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला ही माहिती अपडेट पाहिजे असतील तर आम्ही हे असे अपडेट तुम्हाला रेग्युलरली प्रोव्हाइड करूया. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.